नमस्कार, मी दत्ताराम पुंजाजी घुगे, 50 वर्ष पत्रकार क्षेत्रातला वाटचाल करणारा पत्रकार आणि महाराष्ट्र संध्या या लोकप्रिय तानाजीराव कांबळे साहेबांच्या यूट्यूब चॅनलचा मार्गदर्शक संपादक, सल्लागार संपादक. मी फक्त अमेरिकेतूनच 50 राज्याचा आढावा आपल्यासाठी यूट्यूब महाराष्ट्र संध्यासाठी घेत आहोत. महाराष्ट्र संध्यामध्येच तुम्हाला मी माझं अमेरिकेचं दर्शन, म्हणजे आता मी न्यू जर्सीमध्ये आहेत आणि ह्या माझ्या अमेरिकेच्या दर्शनमधून अमेरिकेतलं दिनमान, अमेरिकेतले संपूर्ण रस्ते, अमेरिकेतले कारागीर, अमेरिकेतले पर्यटन स्थळं आणि अमेरिकेतलं जेवण ह्या सगळ्या याचा आढावा, म्हणजे अन्न वस्त्र निवारा ह्या संपूर्ण याचा आढावा मी आपल्यासमोर फक्तच म्हणजे एक मी यूट्यूब चॅनल महाराष्ट्र संध्या हे संपादक आहे मित्रवर्य तानाजीराव कांबळे यांच्यासाठीच मी इथून अमेरिकेतून 3 महिन्याच्या पत्रदौऱ्यात संपूर्ण हे आपल्यासमोर दाखवत आहोत. दत्ताराम घुगे, आपण विसरू नका, अमेरिका दर्शन दत्ताराम घुगेच्या माध्यमातून फक्त फक्त महाराष्ट्र संध्याच या यूट्यूब चॅनलवर पहा आणि आपल्या प्रतिक्रिया कळवा. निश्चितच आपल्याला सर्व दर्शन या 3 महिन्यात घडणार आहे. आणि इथे सकाळी 6:30ला दिवस उगवतो आणि रात्री 8:30ला दिवस मावळतो, म्हणजे जवळजवळ 18 तासाचा हा दिवस. इथे आता कडक रखरखता उन्हाळा आहे आणि हा उन्हाळा वाढत जाणार आहे आणि सप्टेंबरनंतर इकडे बर्फवृष्टी होणार. आपला पावसाळा आहे, आपण पावसात आनंद घ्या भारतातल्या मंडळींनो. पण मी आपल्या देशाचा एक नागरिक म्हणून सदैव आपल्या सेवेसाठी अमेरिकेत आहे. नमस्कार, धन्यवाद.